पहिल्याच पावसात सादडपाडा येथील वनतलावाचा बांध फुटला, लाखोंचा निधी पाण्यात. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवडोंगरी सादडपाडा येथे वनविकास महामंडळाच्या रायता विभागात सर्वे नंबर एकशे चौतीस नव्याने बांधण्यात आलेल्या वनतलावाचा बांध पहिल्याच पावसात फुटल्याने परिसरात संतापाची लाट पसरली आहे. तलावाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून लाखोंचा निधी वाया गेल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात आलाय. तलावाचे काम नुकतेच पूर्ण झाले होते, परंतु पहिल्याच पावसात मातीचा भराव फुटून तलावातले पाणी वाहून गेले. निकृष्ट दर्जाचे काम, तांत्रिक निरीक्षणाशिवाय मजुरांवर व जेसीबी ऑपरेटरवर काम सोपवले गेले. भरावाला योग्य दाब न दिल्याने व मागील बाजूस दगडी पिचिंग नसल्याने तलाव भरावाला भगदाड पडले. तलावाची सांड फक्त देखाव्यासाठी तयार करण्यात आली होती. लाखो रुपयांचा निधी वाया गेलाय. वनहक्क दावेदारांचे पिकांचे नुकसान, भाताचे आवाण नष्ट झाले. संबंधित अधिकाऱ्यांनी कामावर लक्ष न दिल्याचा आरोप. मक्तेदार वनपरिक्षेत्र अधिकारी व अभियंता गैरहजर. शासन नियम व वनहक्क कायद्यांचे उल्लंघन झाल्याचा आरोप देवडोंगरी वनहक्क समितीकडून करण्यात आलाय. नागरिक व समित्यांची मागणी: वनतलावाच्या मातीच्या भरावाची तातडीने दुरुस्ती करावी. प्रादेशिक वन विभाग व वनविकास महामंडळाने केलेल्या सर्व योजनांची चौकशी करावी. दोषी ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. चावडी वाचनाद्वारे पारदर्शक माहिती जनतेसमोर मांडावी. पार्श्वभूमी व आकडेवारी: देवडोंगरी परिसरात तीसहून अधिक वनतलावांची कामे पूर्ण झाली आहे. रानविहीर तलाव वगळता इतर सर्व तलाव निकृष्ट, अल्पकाळ टिकणारे. कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च होऊनही दर्जेदार कामाचा अभाव. सादडपाडा येथील वनतलाव फुटल्याच्या घटनेने वनविकास महामंडळाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांनी दोषींवर कारवाई आणि पारदर्शक चौकशीची जोरदार मागणी केली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मनोज वाजे, ओझरखेड, त्र्यंबकेश्वर.